जय उदय उदय होणार. नमस्कार मंडळी, सुप्रभात. मी Prakash patil तुम्हा सर्वांचं आणखी एका ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर आता मी आहे कोपरेच्या आमच्या मेन मंदिराजवळ. एकवीरा आईची आरती झाली आणि आता इथं जमून इथली सुरुवातीची जी आमची नेहमीची इन्स्ट्रक्शन आहेत ते देऊन आता आम्ही निघालेलो आहोत. तर थोडासा मी लेट झालो, त्याच्यामुळे लेट आलो आहे. सो आता चला डायरेक्ट आता रॅलीमध्ये भेटूया, पुन्हा एकदा जल्लोष करूया आणि एकविरेला जाऊया. तर चला मित्रांनो, सर्व आपले बाईक रायडर आणि मी एकविरा प्रेमी भेटलेले आहेत. आता आम्ही सारडाला पहिला ब्रेक घेतलाय आणि हा जल्लोष बघा, आमचे सर्व मेंबर्स असे आहेत. जवळपास एवढ्या गाड्या आहेत या रॅलीमध्ये आणि प्रत्येक जण आईचा जल्लोष करत चाललेला आहे. ओके, हीच एनर्जी संपूर्णपणे आईच्या पायापर्यंत जाताना राहणार आहे. आणि आपले सर्व गाववाले आहेत. हो, तो लाईन संपणार नाही, एवढी मोठी लाईन आहे. फुल मजा येणार आहे. आणि आवाला मटन आहे, मटन. आमचा टेम्पो भेटलाय, जी आमची जेवणाची सोय आहे ना, तो हाच टेम्पो आहे. हे बघा, सर्व कोऑर्डिनेशन चालू आहे. ही आमची जेवण करणारी मंडळी आहेत सगळी, गुरु अण्णा. आणि चला फायनली यांची पण भेट झाली. हळूहळू का होईना आपटा क्रॉस केलाय आणि आम्ही सर्व एकविरा प्रेमी आमच्या पहिल्या नाश्त्याच्या ब्रेक जिकडे आहे दांडपाट्याला तिकडे पोहोचत आहोत. जबरदस्त लाईनअपने सर्वजण येत आहेत आणि पाऊस पण आलेला आहे. आता सर्वजण स्लो होतील, कुठं ना कुठं कोपरा धरून थांबतील अशा प्रकारे. आता जस्ट आपटा क्रॉस केलाय, मस्तपैकी राईड चालू आहे, मजा येते आणि पावसाने सुद्धा आपल्याला हजेरी लावलेली आहे. आणि आपले खास मित्र पाटाशिवर भेटलेले आहेत.
व्हिडिओ घे.
आणि पाठीमागे आकाश आहे. मजा.
ह्यो आमचा मित्र गोप्या दिवसांदिवस बारीक होत चाललेला आहे. गोप्या क्यूट वाटत रे.
Thank you, thank you, I love you पाटा. आणि आमचे सगळे जण एकविरा प्रेमी कडेकडेला थांबलेले आहेत हे बघा, कारण पावसाने मस्त हजेरी लावले. काय ढग आले ओ, हे घे, सर्वजण मला मोटिवेट करतायत. ही खरी महत्वाची गोष्ट आहे आपल्या या राईडची. कसं बस जाम यांना हाणून हाणून मी आता दानपाटाला आणलं न यो विदा, याची गाडी नाही चालू होय. या अशी माणसं असली की असं होतं. डाय घेतला मी आता, तू काय सांगू नको.
गाडी नाही चालू आहे आता. ह्याचे मुलं सगळी एवढी लोक थांबली. तर चला आता बाबा, लोक तरी ब्रेक झालाय सगळ्यांचा. थोडा मस्त पाऊस बिऊस येतोय आणि मजा करत चाललो. ही आमची सगळी आहेत. हा, आणि बघा संकेत दादा आणि अशी सगळी रायडर आमचे असे लाईनअप झालेले आहेत. आता इथून नाश्ता आहे, कारण सगळी जण नाश्त्याची वाट बघतात. जाम भूक लागली लोकांना. सगळी जेव्हा मामूलदा जाम दमलाय, क्लच दाबून दाबून गाडी गरम झाली. आणि अशी आमची सगळी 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 कोणला कोणला घेऊ झालाय, मला घ्यावायला लागतंय ना. ही आमची पाटाची नवीन गाडी आहे. पेढं काय दिलेलं नाही, पण ठीक आहे, तरी पण नाही भेटलं. हे पाटा कंजूस आहे, फोक्या काय आहे काय माहिती, काय माहिती. आणि आमचा माझा जिगरी आणि काय बोलतात तो लंगोटी यार आकाश, अशी आमचा सगळा लाईनअप आहे मस्तपैकी. धूरबीर काढताना पुरं तिथे जाते. आता मी काय म्हणणार, काय सांगणार नाही धूरबीर काढून म्हणून. तर चला, अर्ध्या एक तासाच्या राईड नंतर आता आम्ही पोहोचलो एक बंद झालेल्या पेट्रोल पंपावर, जिथं आमची नाश्त्याची सोय होती. आणि बघू शकता इथं कसली सगळी आमची पोरा एकविरा प्रेमी. आता सगळी पोरा एकत्र आली, म्हणजे एकूण एक इथं आलेत. नाश्त्याची सोय इथं आहे. ऑटो घेऊन आलाय, याच्यामध्ये नाश्त्याची सोय. स्वतः चला नाश्ता करूया. नाश्त्याला काय बघूया. मस्त मजा येते राईडला. थोडा थोडा मध्ये मध्ये पाऊस लागतोय. मी रेनकोट घातला होता, आता गरम झालाय, रेनकोट काढलाय, गाडी ठेवली. आता थोडा एक सेटअप करतो, इथं गोप्रो लावतो मस्तपैकी, म्हणजे हायवेचे शॉट येतील. ही निखिल ही गाडी घेऊन आलाय बॉबीची. बिपिन कामावर कल्टी मारून आलाय, अजून सांगला नाही. तरी पण मी इथं ब्लॉग मध्ये सांगतो की आमचा ब्लॉग कसा आमचा हप्ता हप्ता दोन दोन हप्ता लेट आहे र, तोपर्यंत आमचं
आजारी सांगून इथं आलंय.
आजारी आहे तो, फक्त इथं गोली घेतली आता. नाही हो, मिखिल बिखिल इथं आहे आमचा. अशी बाकी सगळी पोर आहे. चला नाश्ता करूया. आमच्या अमिताला घेवाची असते, जाम इच्छा असते, पण अमिता पहिला नाश्ताला आलाय. अमिता घेतलाय हो तुला नाश्त्याला. समोसा आहे, चटणीचा तला केला इथं. काय बोलायचा, जाऊ दे आता खाऊन घेतोय. मस्त नाश्ता झालाय आणि आता थोडीशी आता एनर्जी आली. तर चला हायवे टू हायवे लोणावळा घाट क्रॉस करत आईच्या दाराशी जाऊया. मजा येते एकदम. आता फ्रेश झाले. म्हणजे पहिला तर जर सुरुवातीचा पॅच होता ना, तो थोडासा झोप असते त्याच्या इथं. आता कसं, आता एकदम कंट्री मस्त राईड आणि हायवे आहे. चला पोरा पण मस्त एक्सायटेड आहेत सगळीजण. चला जाऊया. आणि मित्रांनो बघा मला कोण भेटलाय, आमचा बिपिन भाई. भाई काय बोलशील या राईड बद्दल? आणि मला सांग तुझे हे असे मोलाचे शब्द आम्हाला असं सगळं बोलतात तर आपण नॉर्मल बोल.
गेल्या वर्षी बोलले ना त्या.
सध्या मला सुचत नाही काय बोलू. नाश्ता झाल्यावर छोटासा ब्रेक घेतलाय. सगळ्यांचं स्वागत आणि ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांना थोडासा सन्मान चिन्ह. मस्तपैकी खूप चांगला इनिशिएटिव्ह.
फक्त आणि फक्त एकविरा प्रेमींनी कॉन्फिडन्स भरलेले आहेत. हा वाला ब्रेक मॅन्डेटरी होता. मस्त संपूर्णपणे लोणावळ्यात यायचा फील. आणि हा संपूर्ण ब्रिजवर थांबलेला आहे. हा बघा इथून नजारा पण मस्त पैकी. विशालदा भेटलेला आहे, फुल ऑफ एनर्जी.
दिल्लीवरून कसा आलाय?
हाय भाई. ओके, सो ह्या रॅलीची कितपत ख्याती आहे बघा, तर एन्जॉय कर. जय उदय उदय. हॅलो, लोणावळ्यात आल्यावर खतरनाक वाली एनर्जी आलेली आहे सगळ्यांना. खरा जल्लोष होणार आहे तो आईच्या तिकडे पटांगणात, जाम मजा येणार आहे. ह्या रॅलीची खासियत, आईच्या दारात आलोय आणि मस्तपैकी पाऊस लागलाय कडक. आणि अशा प्रकारे पावसासोबत आपली एंट्री झालेली आहे. आपले सर्वजण इथे थांबले, एक ब्रेक घेऊया चला. असं असं हलू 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 आम्ही आता आईचे पायथ्याशी पोहोचलेले आहोत. आणि आम्हाला बॉबी भेटलाय त्याची G900 100 घेऊन. हिच्या आवाजानच मी बस झालो, बस मला आता चालवायची पण इच्छा नाही, आवाजानच हे झाला.
अरे कहना क्या चाहते हो?
मित्रांनो, सरप्राईजली मला कोण भेटलेला आहे बघा, आमचा रोशन भाई भेटलेला आहे, कामावरचा मित्र आहे माझा. आणि सरप्राईज म्हणजे मी इथं आलो आणि तो समोर आला. खतरनाक, आईच्या कृपेने भेट झाली, तो आधीच आला होता. सो चला आता फटाफट गाडी ठेवायची आहे आणि वरती जायचं आहे. गाडी पार्क करून आमच्या इथं जेवणाची सोय आहे ना, त्या टेरेसवर आलोय आणि इथं संपूर्ण जेवणाची तयारी चालू आहे. ही आमची सर्व जेवण करण्यासाठी आलेली मंडळी, सगळा जेवणाची तयारी सुरू आहे बघा. आणि इथं मटण आहे, आपल्याला खावायला भेटणार आहे. भात रेडी आहे. जाऊया का असं मेन माणूस आमचा इथं आहे. असा जेवणाची तयारी सुरू आहे आणि बाकी सगळी पब्लिक आता गेलेली आहे. सो चला आता आपण तिकडे जाऊया, मजा करूया. ह्या लोकांना पण दाखवणे इम्पॉर्टंट आहे, कारण हे इम्पॉर्टंट आहे. हे जर नसतील तर वरती एन्जॉय केलेल्या लोकांना नंतर एनर्जी भेटणार नाही. ठीक आहे, तर चला आता वरती जाऊया, एन्जॉय करत करत बँजो वाजवत वाजवत. हे आमची पोरं आता इथून दिसतात ना बघा, इथं आहे. चला अशा प्रकारे आईच्या पहिल्या पायरीचं दर्शन घेत सर्वजण आम्ही चाललेलो आहोत आईच्या भेटीला, आईचा गड चढत चढत. आता माझ्यासोबत निखिल आहे, ह्यो निखिलचा मित्र, याचं नाव नाही मला माहिती. आणि हे बघा, भक्ती श्रद्धा, आईला फक्त तुम्ही हाक द्या, ती तुमच्यासाठी नेहमी उभी राहील. आणि तेच त्याच्यासोबत झालं असेल, त्याच्यामुळेच नवस फेडायला आलाय तो. जर अशा गोष्टी बघितल्यावर असं अंगावर काटे उभे राहतात आणि आईच्या महिमा काय आहे ते डोळ्यांसमोर उभं राहतं. माझ्यासोबत सुद्धा झालंय, त्याच्यामुळं मला चांगलाच अनुभव आहे. फुल जल्लोषात.
मित्रांनो, नाचत गाजत वाजत आणि जल्लोष करत आईच्या पायऱ्या चढत चढत डोंगराच्या आईकडे चाललोय. दंबर गर्दी आहे, दंबर गर्दी.
संडे फंडे, संडे फंडे.
दमलं काय? फंडे. अर्धा तास झाला चढतून, घामाघूम, कधी पोचते असं झालाय तिकडं. चला फायनली पोचलेलो आहोत आणि दंबर गर्दी आहे. गर्दी दाखवते तुम्हाला. हे दर्शनाची रांग बघा, इतकी सुरू झाली, बेकार. हे बरं आहे, शेड केली. आणि बाकी पब्लिक बघा. पोचल्या पोचल्या पाऊस आलेला आहे. आता काय थनथन गोपाल. आणि सगळेजण वेटिंग करताना इथं बँजोची, आमचा बँजो आहे पाठीमागे आलाय. अशी सगळी आमची जिथं जिथं दिसेल तिथं आमच्या टी शर्ट दिसेल. हे कोपरन इकडं सगळीकडे आमचीच माणसं आहेत.
बोलायचं पण तुला सांगायला लागला व्हिडिओचा फायदा काय सुचत नाही रे मला. एवढाच सीन घे फक्त.
मजा आया.
सगळा माहोल थंड झालाय कारण आमचा बँजो नाही आला. बँजो येऊ दे, तुम्हाला दाखवतोय. आता बघून घ्या, यो बिफोर मग आफ्टर दाखवतोय. आमचे पब्लिकला नाराज करणारी गोष्ट. आता इथं आता बँजो वाजवून नाही देत. बँजो नाही तर नाचल कोण आयला मध्ये मला मगासून वाटत. आता इथं अनाउन्समेंट केली जस्ट की बँजो वाजवू शकत नाही म्हणून. बँजो वाजवायचं नाही बोलतो. आम्ही थांबू काय?
आई माऊलीचा एकविरा माते की सदानंदाचा.
पोरा काय ऐकत नाही. आता गेटवर जाऊन बँजो वाजवायला सुरुवात केली.
पोरा का ऐकत नाही, नुसता पुरी ट्रॅफिक करून ठेवली. पोरा का ऐकत नाही, जाम गरम झाली, पूर्ण लाईन होल्ड केली. पोरा अजिबात नाही ऐकत. एकाच ठिकाणी आली ना, ते कॉर्नर भेटला तिथं मस्तपैकी आता जाम मजा करतील. मी पुढे आलो, थोड्या भूक पण लागली आणि एनर्जी पण डाऊन झाली. सो चला आता फटाफट खाली जातो. मी पोहोचलो एकदाचा जेवाला. ही बघ सगळी जेवाला बसली न मला वाटलं का मीच लवकर आलोय, तर इथं जाम जण येऊन बसली लाईनला. तर इथं जेवाची सोय अशी अशा प्रकारे आपली आजची न्याहारी आहे. मटण, कांदा, लिंबू, भाकरी खाऊन घेतोय मग भेटतोय. आता मला शब्द जुलत नाही माझा. तो प्रीतम दादा तो सांगतोय की मी जेवतोय त्यावर दाखवा हो. हे बघ दाखवला. बँजो आली पब्लिक आता आली बाबा, माझं जेवून झाला आणि आता ही बाई जेवायला बसली.
आणि ही इथं आता आराम करतात. मी आता निघतो. चला, यांना सगळ्यांना टाटा आताच करतो. जेवण झाले सर्वांचं आणि मी निघालो कारण मला कामाला जायचं आहे. आणि हे आपली मित्र पण भेटलेले आहेत, हे पण फोटोशूट करायला आले होते. आता आपल्या ह्या ब्लॉगचे एंड इथेच आपल्या पायथा मंदिराशीच करूया. हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटू अशा प्रकारच्या आणखी व्हिडिओजमध्ये. तेव्हापर्यंत स्टे सेफ, स्टे हॅपी. आई माऊलीचा उद उद
उदो उदो एकविरा माते की.
जय.